अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मित्रांनो, आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, सतत कर्जात अडकतात, कर्जमुक्तीचा मार्गच मिळत नाही, तर त्याचेच दत्तगुरूंच्या कृपेने तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. आजचा व्हिडिओ आपल्याला खूप उपयोग उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. जीवनात आर्थिक स्थैर्य हवे असेल तर कर्जमुक्ती अनिवार्य आहे. अनेकदा काही लोकांना कितीतरी मेहनत केली तरी कर्ज फेडता येत नाही. काही वेळा परिस्थिती अशी असते की एक कर्ज संपते तर दुसरे कर्ज उभे राहते. त्यामुळे मानसिक तणाव वाढतो, आर्थिक अडचणी सतत जाणवतात आणि आयुष्याचा आनंद देखील कमी होतो. जर तुम्हीही अशा परिस्थितीतून जात असाल तर घाबरू नका. श्री दत्तगुरूंच्या कृपेने आणि स्वामी माऊलींच्या कृपेने त्यांच्या शिकवणीच्या आचरणाने कर्जमुक्ती सहज मिळू शकते. फक्त त्यासाठी तुमचा तुमच्या भगवंतावर दृढ विश्वास आणि श्रद्धा असायला हवी. व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी स्वामीचरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव श्री स्वामी समर्थांची आणि श्री दत्त महाराजांची कृपा राहो आणि तुमचे इच्छित मनोरथ नक्कीच पूर्ण हो. तुम्हाला निरोगी आरोग्य, सुखशांती, समृद्धी, संपत्ती, समाधान प्राप्त होवो. मित्रांनो, स्वामी समर्थांच्या आणि श्री दत्तगुरूंच्या शिकवणीमध्ये लौकिक आणि आध्यात्मिक जीवन दोन्हींसाठी मार्गदर्शन आहे. कर्जात अडकण्यामागे अनेक कारणे असू शकतात. एक, पूर्वसंचित कर्म. काही वेळा पूर्वजन्मीच्या किंवा या जन्मातील चुकीच्या कर्मामुळे कर्जाचा भार वाढतो. दत्तगुरूंच्या उपासनेने हे कर्म क्षीण करता देखील येतं. मित्रांनो, निष्कारण खर्च आणि नियोजनाचा अभाव, अयोग्य आर्थिक सवयींमुळे कर्ज वाढत असतं. दत्तगुरूंच्या तत्त्वज्ञानानुसार साधेपणा आणि संयमाने जीवन जगणं आवश्यक आहे. हौस आहे, छंद आहे आणि त्या पूर्ण केल्याच पाहिजेत, पण त्यासाठीही नियोजन तर हवेच. पैशाचं नियोजन. मित्रांनो, पितृदोष किंवा अनिष्ट ग्रहांचा प्रभाव. काही वेळा घरात पितृदोष असल्यास किंवा आपल्यावर अनिष्ट ग्रहांचा प्रभाव असल्यास कर्ज वाढत जातं, डोंगरा एवढं होतं. दत्तगुरूंच्या कृपेने हा दोष दूर होऊ शकतो. नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव. जर घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर धनलाभ होण्याऐवजी हानीच होणार. धनप्राप्ती झाली तर त्या धनाचा उपयोग आजारपण, अतिरिक्त खर्च यासाठी होत असतो. श्री दत्तगुरूंच्या साधनेने घरात सकारात्मकता येते. मित्रांनो, आत्मविश्वासाचा अभाव. आर्थिक निर्णय घेताना जर भीती आणि असमंजस्य वाटत असेल तर चुकण्याची शक्यता जास्त असते. दत्तगुरूंची उपासना आत्मविश्वास वाढवते. कर्जमुक्ती मिळवण्यासाठी श्री दत्तगुरूंच्या कृपेचा मार्ग अवलंबला तर आपण कर्जमुक्त होऊच शकतो. त्यासाठी काय करावे लागेल ते आत्ता पाहूयात.
श्री दत्तगुरूंची प्रार्थना आणि जप. कर्जमुक्ती मिळवण्यासाठी दररोज दत्तगुरूंचे नामस्मरण करणे अत्यंत प्रभावी आहे. श्री गुरुदेव दत्त या नामाचा नित्य जप केल्यास कर्जाचा भार हलका होतो. याशिवाय दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप केल्याने श्री दत्तगुरूंची विशेष कृपा देखील होते. गुरुचरित्रातील अकराव्या अध्यायाचे वाचन. श्री गुरुचरित्रातील अकराव्या अध्यायाचे वाचन केल्याने दत्तगुरूंची कृपा होऊन कर्जमुक्ती होते आणि आर्थिक परिस्थिती देखील सुधारते. दत्तगुरूंच्या मंदिराला भेट द्या. दर गुरुवारी शक्य असल्यास दत्तगुरूंच्या मंदिराला भेट द्या, तिथे जा. श्री दत्तगुरूंच्या मूर्तीसमोर उभे राहून प्रार्थना करा. हे गुरुराया, मी तुमचा भक्त आहे. मला जमेल तशी मी माझ्या परीने तुमची वेडीवाकडी भक्ती करतो आणि ते करतच राहणार. माझ्या आर्थिक अडचणी दूर होत असतील तर नक्कीच करा. मला योग्य निर्णय घेण्याची क्षमता द्या आणि कर्जमुक्त होण्यासाठी माझ्यावर कृपा करा. तुमच्यावर माझा संपूर्ण विश्वास आहे. मला तुमचाच आधार आहे. तुमच्याशिवाय कोणीही मला यातून तारू शकत नाही. दत्तगुरूंच्या मूर्तीसमोर चिंतामणी गणपतीला गूळ आणि दुर्वा अर्पण करणे ही शुभ मानलं जातं. गुरुवारचा उपवास आणि दत्तगुरूंची सेवा. जर कर्जाचा भार खूप वाढला असेल तर कमीत कमी एकवीस गुरुवार उपवास करावा. उपवासाच्या दिवशी केवळ फळाहार घ्यावा आणि संध्याकाळी दत्तगुरूंची पूजा अर्चा करावी. श्री गुरुचरित्रातील अकरावा अध्याय वाचावा व श्रीपाद अष्टक किंवा श्री नारद विरचित दत्त श्रोत स्तोत्र म्हणून उपवास सोडावा. यामुळे तुमच्यावर असलेले कर्ज हळूहळू कमी होऊ लागते. दत्तगुरूंच्या श्री गुरुचरित्राचे पारायण. श्री दत्तगुरूंच्या गुरुच गुरुचरित्राच्या वाचनाने आर्थिक संकटांवर मात करता येतं. विशेषतः श्री गुरुचरित्र ग्रंथाचे वाचन फार प्रभावी असतं मित्रांनो. सात दिवसात पूर्ण ग्रंथ वाचल्याने दत्तगुरूंची विशेष कृपा मिळते. हा आर्थिक शिस्त आणि संयमन जीवनाची संयम राहणे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्ही अनावश्यक खर्च करत असाल तर त्यावर नियंत्रण नक्कीच ठेवावं. पैसा योग्य ठिकाणी गुंतवा, उधळपट्टी टाळा. रोज श्री दत्तात्रय स्तोत्र पठण करा. श्री दत्तात्रय स्तोत्र हे अत्यंत प्रभावी आहे. रोज सकाळी किंवा रात्री हे स्तोत्र पठण केल्याने कर्जमुक्तीचा मार्ग देखील खुला होतो. आपल्याला उत्पन्न स्तोत्राचे नवीन मार्ग दिसू लागतात किंवा ते आपल्यापर्यंत कुठूनही आपल्याला प्राप्त होतात. दत्तगुरूंना नारळ अर्पण करा. गुरुवारी किंवा अमावस्येला दत्तगुरूंच्या मूर्तीसमोर नारळ अर्पण करून प्रार्थना करा. हा नारळ पाण्यात विसर्जित केल्याने कर्ज निर्म निर्मूलनाचा मार्ग सुकर होतो. दत्तगुरूंच्या कृपेने अनुभव.
खूप भक्तांना दत्तगुरूंच्या कृपेने कर्जमुक्ती मिळाल्याची अनुभूती आलेली आहे. अनेकांनी श्री गुरुचरित्राचे पारायण केल्यावर आणि दत्तगुरूंची निष्ठेने उपासना केल्यावर अचानक आर्थिक मदत मिळाल्याने मिळाल्याचे अनुभवले आहे. काहींना नवीन संधी मिळाल्या आहेत, काहींना जुनी देणी चुकली आहेत, चुकती झाली आहेत, तर काहींचे अचानक कर्ज देखील फिटले आहे. कर्जमुक्तीचा संकल्प आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद. जर तुम्हाला आर्थिक स्थैर्य हवे असेल तर दत्तगुरूंच्या मार्गाने जाण्याचा संकल्प करा. केवळ दत्तगुरूंची पूजा करून उपयोग नाही, तर त्यांच्या शिकवणीनुसार जीवन जगणे गरजेचं आहे. त्यांचे तत्त्वज्ञान साधेपणा, संयम, श्रम आणि भक्ती यावर आधारित आहे. जर तुम्ही निष्ठेने उपासना केली आणि योग्य आर्थिक शिस्त ठेवली तर दत्तगुरूंच्या कृपेने कर्जमुक्ती नक्कीच मिळेल. त्यामुळे आजपासूनच श्री दत्तगुरूंच्या कृपेचा आधार घ्या आणि तुमच्या आर्थिक समस्यांवर विजय मिळवा. दत्तगुरूंचे दररोज अकरा वेळा श्रीपादाष्टक म्हटले तर तुम्हाला कर्जमुक्तीचा मार्ग देखील मोकळा होतो. आणि दरवेळेस देवपूजा झाल्यानंतर हे श्रीपादाष्टक नियमित म्हणून आणि अनुभव घ्या. हे अष्टक तुम्हाला यूट्यूबवर सर्च करून किंवा गुगलवर सर्च करून देखील मिळू शकते. याचं पठण तुम्ही दर गुरुवारी नक्कीच करा. मित्रांनो, उपाय छोटे छोटे असतात, पण ते केल्याचं फळ खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला मिळतं. जेही कराल श्रद्धेने आणि विश्वासाने करा, नक्कीच यातून तुम्हाला मार्ग दत्तमाऊली देणार. श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद तर तुमच्यासोबत आहेच, पण दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळाला तर तुमचं सर्वात सर्व भलंच होणार आहे. मित्रांनो, स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करून श्री गुरुदेव दत्त देखील कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.